विष्णूचं 11वं नाव आहे परमात्मा. परमः च असौ आत्मा च. परम म्हणजे सर्वोच्च आणि आत्मा हे विश्वव्यापी अविनाशी तत्व आहे, जे पंचमहाभूतांनी बनलेल्या शरीरामध्ये चैतन्य चेतना निर्माण करतं. हे कारण आणि परिणाम ह्यापेक्षासुद्धा भिन्न आहे. ते नित्य आहे, अमर आहे, शुद्ध आहे आणि अज्ञानापासून मुक्त आहे. म्हणजेच ज्ञानी असलेला असा तो परमात्मा. पदार्थ आपली ऊर्जा ह्या परमात्म्याकडून घेतात, म्हणून त्याला महाविष्णू असंही म्हटलं जातं. ओम परमात्मने नमः. विष्णूंचं 12वं नाव आहे मुक्तानाम परमाम गतीही. मुक्त मनुष्यांची परमोच्च गती किंवा गंतव्यस्थान. मुक्त म्हणजे ते लोक ज्यांनी सांसारिक किंवा भौतिक अभिलाषा सोडलेल्या आहेत आणि ज्यांनी अल्टिमेट त्या परमेश्वराशी ज्यांचा योग झाला आहे किंवा त्यांची परम म्हणजे सर्वोच्च गती किंवा गंतव्यस्थान जे आहे असा तो विष्णू. ओम मुक्तानां परमायै गतयै नमः. जी गती प्राप्त झाल्यावर पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकावं लागत नाही. परमेश्वर गीतेमध्ये म्हणतात, माम उपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. अशी जी गती आहे त्याला मुक्तांची परमागती असं म्हणतात. असा तो विष्णू. विष्णूंचं 13वं नाव आहे अव्ययः. न अस्य व्ययो विनाशो विकारो वा विद्यत इति अव्ययः. व्ययो म्हणजे त्याच्यामध्ये काही परिवर्तन नाही किंवा त्याचा खर्च नाही, त्याच्यामध्ये काही बदल नाही. विनाशो म्हणजे तो नाहीसा होत नाही. विकारो म्हणजे त्याच्यामध्ये काही बदल होत नाही किंवा त्याच्या एक्झिस्टन्समध्ये कधीही अपरिवर्तनीय असा जो आहे असा तो अव्यय, असा तो विष्णू. तो अजरो आहे, अमर आहे आणि अव्यय आहे. म्हणजेच त्याला म्हातारपण नाही, मृत्यू नाही आणि परिवर्तनसुद्धा नाही, असा तो अव्यय. ओम अव्ययाय नमः.
14वं नाम आहे पुरुषः. पुरम शरीरम तस्मिन शेते इति पुरुषः. पुरम शरीरम म्हणजे शरीर, बॉडी, तस्मिन त्यामध्ये, शेते म्हणजे रेस्ट करतो किंवा तिथे राहतो तो पुरुष. नवद्वारयुक्त शरीराचा शासक असा तो, शरीरामध्ये राहणारा असा तो पुरुष विष्णू. पुरा आसित इति पुरुषः. पुरा म्हणजे आधीपासून, जो प्राण्यांच्या आधीपासून आहे, अस्तित्वात आहे तो पुरुष. किंवा पूरयती इति पुरुषः म्हणजे जो अस्तित्वाला पूर्णत्व देतो किंवा त्याच्याशिवाय अस्तित्व असंभव आहे असा पुरुष. ओम पुरुषाय नमः. विष्णूचं 15वं नाव आहे साक्षी. साक्षात अव्यवधानेन स्वरूपबोधने ईक्षते पश्यति सर्वमिति साक्षी. साक्षात म्हणजे प्रत्यक्ष, अव्यवधानेन म्हणजे कुठचंही सेपरेट न करता किंवा त्याच्यामध्ये ढवळाढवळ न करता, स्वरूपबोधेन म्हणजे स्वतःपासून निर्माण झालेल्या ज्ञानातून, ईक्षते पश्यती म्हणजे बघतो, जाणतो, सर्वम म्हणजे सर्व काही, इति साक्षी तो साक्षी. प्रत्येक निर्मितीच्या क्षेत्रावर म्हणजे देहावर जो लक्ष ठेवून असतो, त्याचा एक साक्षी म्हणून त्याच्यावर नजर ठेवतो असा तो साक्षी. प्रत्येक हृदयामध्ये एक ज्ञाता सर्वोच्च आत्मा असतो. जसा सूर्य सगळ्या वस्तूंना आपला प्रकाश, उष्णता देतो, पण त्यांच्यामध्ये कोणतीही ढवळाढवळ करत नाही, तसाच हा परमात्मा प्रत्येक अस्तित्वाच्या आत असतो आणि तो सगळ्या त्या व्यक्तीवर लक्ष असतं किंवा त्याच्या प्रत्येक क्रियेचा तो साक्षी असतो, असा साक्षी. ओम साक्षिणे नमः.